लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
रक्त घ्या पण पाणी द्या, अन्यथा कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज पाटबंधारे व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील माडगळहून अंकलगी तलावात म्हैसाळचे पाणी न आल्यास संखसह जत पूर्व भागात बावीस जुलैपासून रक्त घ्या पण पाणी द्या या मागणीसाठी आंदोलन तसेच आमरण उपोषण व रस्ता रोको करणार असल्याबाबत आज सांगलीच्या जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांना श्री संत गाडगेबाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी तुकाराम बाबा म्हणाले, वर्षानुवर्ष दुष्काळी सामना करणाऱ्या जत पूर्व भागातील माडग्याळ येथे म्हैसाळचे पाणी दाखल झाले आहे. माडग्याळ येथे दाखल झालेले पाणी फॉस्फेट, गुड्डापूर, संख, अंकलगी तलावात पोहोचू शकते. या मागणीसाठी जानेवारीमध्ये अंकलगी येथे महादेव मंदिरात आमरण उपोषण सुरू केले होते. या आंदोलनाला अंकलगी ग्रामस्थांसह अन्य गावांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला होता. पंच्याहत्तरहून अधिक तरुणांनी रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत रक्तदान केले होते. आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर खुद्द कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक आंदोलनस्थळी भेट देऊन येत्या सहा महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचं नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावे असं आवाहन केल्यानंतर उपोषण करताना लेखी आश्वासन दिले. पण आज सहा महिने उलटून गेले तरी अद्याप कामाचा पत्ता नाही. शासनापाठोपाठ प्रशासनानेही आमची फसवणूक केली आहे. म्हणून तुकाराम बाबा महाराज यांनी आज पाटबंधारे विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे.
आता मी सांगली कलेक्टर ऑफिसमध्ये या ठिकाणी आलो आहे. जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या भागातील चौसष्ट गावातल्या जे व्यथा आहे सातत्यपूर्वक पाणी घ्या, रक्त घ्या पण पाणी द्या ह्या मागणीवरती आम्ही गेल्या सहा महिन्यापूर्वी अंकली गावामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये जेव्हा उपोषण, अमरण उपोषण आणि रक्त घ्या पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका ठेवल्यानंतर त्यावेळेस जलसंपदा विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पत्र दिलं की पत्रामध्ये सांगितलं की सहा महिन्यामध्ये आम्ही तुमचं काम चालू करणार. सहा महिने संपून गेले म्हणून पुन्हा एक वेळ जलसंपदा विभाग पवारसाहेब त्याचबरोबर क्रमाडे साहेब यांच्याकडे देखील निवेदन दिलेलं आहे आणि आज माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे देखील निवेदन दिलं आहे. जर आम्हाला पाणी मिळत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये सांगली कृष्ण सांगलीमध्ये ज्या ठिकाणी म्हैसाळ योजनेचं ऑफिस मेन आहे त्या ऑफिसच्या गेटसमोरच आम्ही रक्त घ्या पण पाणी द्या अशा भूमिकेत आम्ही आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलो. याचबरोबर जर पाणी जर देत नसतील, पाणी मंजूर आहे, सहा महिन्यापूर्वी त्याचे निवेदन एक एक होतं आहे, चालू होते, उद्या होते होते परवा होते, तेरवा होते, हेच ऐकत सातत्यपूर्वक चालू आहे. जेव्हा खरोखर कामाला चालू होईल त्याच वेळेस आमचं आंदोलन मागं असणार आहे आणि ह्यासाठीच आणि माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही आज निवेदन देतो आहे. कारण ज्या भागामध्ये पाणी आहे आज शहाण्णवहून अधिक टँकर चालू आहेत, गेले अनेक वर्ष पाणी येणार, पाणी येणार, पाणी येणार, पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी आमची परिस्थिती निर्माण.